तर थेट जाऊया रामेश्वरममध्ये आज पंबन ब्रिजचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडतंय. तर या ठिकाणी आता ही ट्रेन आल्याचं पाहायला मिळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी या पंबन ब्रिजच्या उद्घाटनासाठी आता हे उद्घाटन केल्याची ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय. पंबन ब्रिज हा देशातला पहिला लिफ्ट ब्रिज आहे आणि याचं उद्घाटन आता मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. रामेश्वरम मधून ही आपण थेट दृश्य पाहतोय. मोदींच्या हस्ते पंबन ब्रिजचं उद्घाटन हे पाहायला मिळतंय. तर पंबन ब्रिज हा देशातला पहिला लिफ्ट ब्रिज आहे ज्याच्या कामासाठी अनेक दिवस लागले आणि ज्या प्रकल्पाकडे खरं तर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. आता याच ठिकाणाहून झेंडे दाखवून या पंबन ब्रिजचं उद्घाटन हे केलं जातंय. तर जल स्रोताच्या माध्यमातून त्याचबरोबर या पुलावरून पहिली ट्रेन रवाना करून या पंबन ब्रिजचं उद्घाटन हे सध्या पार पडलेलं आहे. त्यामुळे ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय. पंबन ब्रिजचं उद्घाटन हे पार पडलेलं आहे. आज यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नुकते श्रीलंका दौऱ्यावरून आलेले आणि त्यानंतर रामेश्वरम मधील पंबन ब्रिजचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. तर यावेळी रामेश्वरम मधील या नागरिकांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलं जात आहे आणि आता या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या संपूर्ण प्रकल्पाची माहिती देखील दिली जाते. त्यामुळे एकंदरीतच देशाचा हा महत्त्वाचा प्रकल्प मानला जातो आणि याचसाठी आता याचं उद्घाटन हे पार पडतेत. त्यामुळे रामेश्वरम मधील पंबन ब्रिजचं उद्घाटन हे पार पडलेलं आहे. हा आशियातील पहिला उभा लिफ्ट स्पॅन रेल्वे पूल आहे. 2.8 किलोमीटर लांबीचा हा पूल आहे ज्याला पंबन बेट असं देखील म्हटलं जातंय. रामेश्वरम मध्ये हा पूल बांधण्यात आलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता रामनवमीच्या पार्श्वभूमीवर तामिळनाडूमधील रामेश्वरम मधील या पंबन ब्रिजचं उद्घाटन केलंय. अरबी समुद्रावर बांधण्यात आलेल्या नवीन पंबन पुलाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. या ठिकाणी पहिली ट्रेन देखील रवाना झाली आहे. तर या अरबी समुद्रातून जहाज जाऊन या ठिकाणी या पंबन ब्रिजला मानवंदना देखील देण्यात आली आहे. हा आशियातील पहिला उभा लिफ्ट स्पॅन रेल्वे पूल आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, पंबन पुलाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलंय, काय अधिक माहिती?
नक्की संगीता, आपण जर बघितलं तर तामिळनाडूमधील जे रामेश्वरम आहे येथे हा पहिला म्हणजे देशातला पहिला पंबन लिफ्ट ब्रिज बांधण्यात आलेला आहे आणि याचं उद्घाटन काही वेळापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे आणि संपूर्ण ब्रिजची पाहणी आता नरेंद्र मोदी करत आहे. महत्त्वाचं जर आपण बघितलं तर रामेश्वरम ते तांबरम म्हणजे चेन्नईमध्ये जी नवीन रेल्वे सेवा आहे, ही रेल्वे सेवा या पुलावरून रेल्वे धावणार आहे. आणि या संपूर्ण ब्रिजचं जर बघितला माहिती घेतली तर जवळपास 8,300 कोटी रुपयांपेक्षा जास्त जी किंमत आहे ती किमतीचा हा रेल्वे ब्रिज जो आहे तो ब्रिज आहे. आणि यावरून आता जो अंतर आहे अंतर देखील कमी झालेला आहे. त्या प्रकल्पामध्ये जर आपण बघितलं तर राष्ट्रीय महामार्ग 40 असेल किंवा <clears throat> जे विविध प्रकल्प असेल, ज्या विविध रेल्वे असेल याचं देखील उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आणि आता या पंबन ब्रिजवर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचलेले आहे आणि या संपूर्ण ब्रिजची जी पाहणी आहे ती पाहणी आता करत आहेत.
निश्चित अक्षय, खरं तर आपण पाहिलं तर जुना पूल 2022 मध्ये गंज लागल्यानं बंद करण्यात आला होता. त्यानंतर हा पूल नेमकी कधी होणार याची सगळ्यांनाच प्रतीक्षा होती. अखेर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचं उद्घाटन केलंय. जुन्या पुलापेक्षा या नवीन पुलाचं बांधकाम कशा पद्धतीनं वेगळं आहे आणि हा प्रकल्प देशासाठी किती महत्त्वाचा आहे?
नक्कीच अंकित, आपण जर बघितलं तर ज्यावेळी जो जुना पंबन ब्रिज होता यावरून देखील मोठ्या प्रमाणात <clears throat> railway वाहतूक जिथे रेल्वे वाहतूक होत होती आणि हा जो जुना पूल होता हा जुना पूल कुठेतरी डागडुजी करण्याची जी वेळ होती ती वेळ त्या पुलावर आलेली होती आणि अशा वेळेत <clears throat> त्या पुलावरून जर प्रवासी वाहतूक जर होत असेल तर मोठ्या प्रमाणात धोका याचा प्रवाशांना होत होता. मात्र हा पूल ज्यावेळी बंद झाला त्यावेळी नवीन पूल कधी होतो याची उत्सुकता या संपूर्ण प्रवाशांना होती, तिथल्या स्थानिक रहिवाशांना होती. मात्र ही प्रतीक्षा आता पूर्णत्वास गेलेली आहे आणि संपूर्ण त्या स्थानिक लोकांची प्रतीक्षा आता पूर्ण झालेली आपण म्हणू शकतो. महत्त्वाचं जर बघितलं हा संपूर्ण पूल जो आहे हा पूल लोखंडी जी गडर असतं त्या गडरने हा संपूर्ण पूल बनवलेला आहे. मजबूत असा हा पूल आहे आणि रामेश्वरम बेटला हा पूल जो हा पूल थेट जोडला जाणार आहे. त्यामुळे या पुलाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व आता अधिक वाढलेलं आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या पंबन पुलाचं उद्घाटन आता पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलेलं आहे. धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर रामेश्वरम मधला जुना पूल हा 2022 मध्ये गंज लागल्यानं बंद करण्यात आला होता. यानंतर रामेश्वर आणि मंडपम दरम्यानचा रेल्वे संपर्क हा पूर्णपणे तुटला होता. रामनाथ स्वामी मंदिरात दर्शन आणि पूजा देखील करतील, कारण आज रामनवमी आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांच्या या दौऱ्याचं आयोजन करण्यात आले. त्यामुळे आता एकंदरीतच पंतप्रधान राज्यातील 8,300 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध रेल्वे आणि रस्ते प्रकल्पाच्या पायाभरणी आणि उद्घाटन देखील करतील. मात्र सध्या या अरबी समुद्रावर बांधण्यात आलेल्या नवीन पंबन पुलाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. आशिया खंडातील हा पहिला उभा लिफ्ट स्पॅन पूल आहे. 2.8 किलोमीटर लांबीचा हा पूल रामेश्वरममध्ये तामिळनाडूमध्ये बांधण्यात आलेला आहे, जो मुख्य भूभाग भारताशील मंडपमशी जोडतो. नोव्हेंबर 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः या पुलाची पायाभरणी केलेली होती आणि भविष्याचं लक्षात घेता दुहेरी ट्रॅक आणि हायस्पीड ट्रेनसाठी याची रचना करण्यात होती. त्यामुळे एकंदरीतच या दृश्यांवरून आपण देखील पाहू शकतो की अतिशय आकर्षक अशा या अरबी समुद्रातून जाणारा हा रेल्वे ट्रॅक, हा रेल्वे पूल आता याचं उद्घाटन पार पडलेलं आहे.
त्यामुळे पंबन पुलाचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. पहिली रेल्वे या पुलाच्या उद्घाटनानंतरची आता रवाना देखील झाल्याचं आपण पाहायला मिळालंय. तर अरबी समुद्रातून जहाजाच्या मार्फत याचा आनंदोत्सव देखील साजरा करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत केल्यानंतर त्यांना या संपूर्ण प्रकल्पाची माहिती देखील देण्यात आली.